काय चालू आहे त्या इंडियन क्रिकेट टीममध्ये, इंडियन त्या सेटअपमध्ये, कोचिंग सेटअपमध्ये चालू काय आहे? हा वैताग आलाय सगळा.
का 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 काय काय झालं काय दादा, आता काय झालं काय?
काय आहे भ्रष्टाचार. अहो मॉर्ने मॉर्कल त्या इंडियन टीमचा कोच झालाय, बॉलिंग कोच.
हा,
Breaking news.
Zaheer खानचं नाव चर्चेत असताना
अहो काय सांगायचंय.
सुनील गावस्कर सर असतील की म्हणजे चांगले चांगले दिग्गज भारतीय खेळाडू, जुने म्हणजे माजी खेळाडू सजेस्ट करतात की तुम्ही झहीर खानला करा, तुम्ही अजून बरेचसे खेळाडू आहेत की असे मग
अहो आता आशिष नेहरा होता, लक्ष्मीपती बालाजी होता, इरफान पठाण होता, अजून बरी आर पी सिंग होता, मुनाफ पटेल होता.
हे इरफान पठाण आहे, आर पी सिंग सुद्धा होता.
किती सारी नावं आहेत इंडियन टीमच्या त्या ह्याच्यामधले, सेटअपमधले.
भरपूर आहेत, भरपूर आहेत. म्हणजे हे जे आता जे आपण नावं घेतली, बऱ्याचशा खेळाडूंनी वर्ल्ड कप गाजवलेत, चांगला परफॉर्मन्स दिलाय.
अहो काय
दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपला आपण बघतोय झहीर खानचं रेकॉर्ड काय होतं, योगदान काय होतं, आशिष नेहराचं सुद्धा काय.
काय होतं काय होतं. अहो पाच ओव्हर टाकल्या, पाच ओव्हर पैकी चार मेडन टाकल्या होत्या त्या माणसाने. आणि इथं बुमराला इथं किंग म्हणतात आणि लेजंड म्हणतात. तो झहीर खान काय लेजंड नाही का? का को- जो माणूस मुंबई इंडियन्सच्या कोचिंग करतो.
नाही नाही नाही, फक्त फक्त आणि हे काय आले आता गौतम गंभीरला कोच केल्यामुळं मनमानी कारभार चालू आहे, फक्त मनमानी कारभार चालू आहे, एवढंच एवढंच हे चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.
काय मनमानी, हे चुकीचं आहे ना, पण पण चुकीचं आहे ना हे. हा? हा? पहिला एक आपण जो व्हिडिओ केला होता त्या जो भ्रष्टाचार चालू आहे तो मित्रांनो तुम्ही बघितला असेल तर तुम्ही जाऊन बघा नक्की. आणि आता जो मनमानी जो कारभार चालू आहे, भ्रष्टाचार, पॉलिटिक्स.
ते आपलं हा इंडियन इंडियन टीमच्या आपण ह्याच्याबद्दल कर्णधाराबद्दल बोललो नाही, कॅप्टन्सीबद्दल.
हा
ठीक आहे, आता त्याच्यावरती देखील पॉलिटिक्सच आहे. गौतम गंभीर मनमानी कारभार. आता गोलंदाज प्रशिक्षक म्हणून तुला म्हणजे भारतीय खेळाडू आवडत नाहीत की काय कळतच नाही.
अहो मी म्हणतो तोच गौतम गंभीर जो भारतीय म्हणजे जे विदेशी प्रशिक्षक होते त्यांच्यावरती तो टीका करायचा की विदेशी प्रशिक्षक कशाला पाहिजे, त्याचे जे न्यूज इंटरव्ह्यू आहे ना त्याच्यावरती तो बोलायचा कशाला पाहिजे, जे आपले भारतीय आहे तर भारतीयच चांगले.
हा, कशाला पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर. झहीर खानचं रेकॉर्ड आत्ताही म्हणजे तुम्ही बघू शकताय, मुंबई इंडियन्सच्या ह्याच्यामध्ये तो को कोचिंग सेटअपमध्ये आहे, आशिष नेहरा गुजरातच्या ह्याच्यामध्ये.
कोचिंग सेटअपमध्ये आशिष नेहरा गुजरातमध्ये कोच आहे, कोच आहे. मी तर म्हणतो आशिष नेहराच मेन पाहिजे होता इथं, कारण की आशिष नेहराचं जे डोकं आहे ते बरोबर आहे, जे व्हाईट बॉल क्रिकेट आणि त्याच्यासाठी बरोबर आहे.
मग अजूनही मी सांगतो, हरभजन सिंग सुद्धा ह्याच्यासाठी खूप छान दावेदार होता.
हरभजन सिंग बरोबर बरोबर, भाऊंनी बरोबर नाव घेतलेलं आहे.
हरभजन सिंगचा अनुभव तुम्ही म्हणजे बघू शकता, हरभजन सिंगचा दांडगा अनुभव आहे आणि भरपूर तो वन डे असेल आणि ट्वेंटी ट्वेंटी आणि कसोटी असेल, भरपूर मॅचेस खेळलाय, भरपूर विकेट त्याच्या नावावरती.
कमी नाही, कमी नाही, मोठा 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 बरोबर. नाही, हे चुकीचं चालू आहे. हे ना जे भ्रष्टाचार जे चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे.
चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे हे असं राजकारण.
मॉर्ने मॉर्कलला कोच कर, मग मी म्हणतो मॉर्ने मॉर्कलनी केलंय काय त्याच्या ज्या कारकिर्दीमध्ये, त्यांनी काय केलंय असं?
आणि नाही नाही आणि मेन म्हणजे भारतीय आपल्या भारतामध्ये इतके चांगले चांगले गोलंदाज होऊन गेले तर असताना देखील मॉर्ने मॉर्केलकडे तुम्ही का गेले,
हा का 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 आम्ही हा सवाल विचारतोय. अजित आगरकर, jay shah, jay shah आणि ह्यांना काय कंट्रोल करतोय का गौतम गंभीर जो आल्याच्या नंतर?
का गेले म्हणजे शंभर टक्के
म्हणजे त्याची मनमानी जो सेटअप चालू आहे म्हणजे त्याच्यावरती त्याचे जी माणसं चालले तीच तो घेणार, बाकी का ना.
ग्रेग ग्रेग चॅपेल ज्यावेळेस ग्रेग चॅपेल ज्यावेळेस आला होता, मला वाटतं दोन हजार सहा सातच्या कुठल्या तरी दरम्यान आपला कोच झाला होता इंडियन टीमचा आणि त्यांनी त्याचा मनमानी कारभार चालू होता, म्हणजे नाही का त्यावेळेस त्यांनी पूर्ण टीमची वाट लावली.
अभिषेक नायर हा आला आला, हा कोच झाला होता. हो, वाट लावली. आता ही मला
तर एक विनंती आहे की आज आपल्या भारतीय क्रिकेटचा दर्जा खूप मोठा आहे आणि हे गौतम गंभीरने वाट नाही लावा एवढंच आहे, हात जोडून विनंती आहे.
हात जोडून विनंती भाऊ तुला, प्लीज आमच्या इंडियन टीम जी आमची रोहित शर्मा आणि विराट कोहलीने जी मोठी केलेली आहे, महेंद्रसिंग धोनी त्याच्यामधला एक मोठा खारीचा वाटा होता त्याचा, तुम्ही प्लीज.
बघा आहे ना, सचिन तेंडुलकर देखील आहे, आपण त्या नाही हे करू शकतो की भरपूर असे हे बघा आता काय. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. या मॉर्ने मॉर्कल जो विदेशी साऊथ आफ्रिकी कोच आहे तो झालाय.
नक्की नोंदवा, नक्की नोंदवा.
धन्यवाद. आता काय बोलावं.